राजकारणात कधी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. कालचे शत्रू आज मित्र बनतात आणि आजचे मित्र उद्या एकमेकांवर टीका करतात. मग एक प्रश्न, जर Ajit pawar आणि UddhavThackeray पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकेल का? आपण सगळ्यांनी दोन हजार एकोणावीसचं राजकारण पाहिलं. Shivsena आणि भाजपचं नातं तुटलं. मग Shivsena गेली ncp आणि काँग्रेससोबत, Ajit pawar गेले भाजपात आणि सत्तेचं समीकरण पूर्ण बदललं. विचार करा, जर उद्या सकाळी बातमी आली Ajit pawar आणि UddhavThackeray पुन्हा एकत्र झाले, राजकारणात वादळच उठेल. कारण या दोघांकडे आहे अनुभव, नेटवर्क आणि जनतेचा एक ठराविक विश्वास. दोघंही एकत्र आले तर राजकारणात स्थैर्य येऊ शकेल का? काही जण म्हणतील, तर काही म्हणतील हे फक्त सत्तेसाठी एकत्र येणं आहे. पहिला परिणाम, विरोधक विरोधकांचं इक्वेशन बिघडेल. भाजपाला मोठं आव्हान निर्माण होईल, कारण ग्रामीण भागात अजित पवारांचं जाळं मजबूत आहे आणि शहरी भागात उद्धव ठाकरेंचा कनेक्ट अजूनही टिकून आहे. दुसरा परिणाम, लोकसभेआधी जर हे घडलं, महाराष्ट्रातल्या सीटचं कॅल्क्युलेशन बदलू शकतं. आणि तिसरा परिणाम, जुन्या Shivsena कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ होईल, पण काही लोकांना वाटेल की हे जुने दिवस परत आले. आता प्रश्न तुमच्याकडे, तुम्हाला काय वाटतं, जर Ajit pawar आणि UddhavThackeray पुन्हा हातमिळवणी केली तर महाराष्ट्राचं राजकारण स्थिर होईल का, का अजून गोंधळात जाईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण शेवटी महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक डेली सिरियल नाही, ते एक चेस गेम आहे ज्यात प्रत्येक चाल विचारपूर्वक केली जाते. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब नक्की करा.